Kolhapur जिल्ह्यातील गरजू कुटुंबांना प्रधानमंत्री आवास आणि राज्यस्तरीय घरकुल योजनेतून किमान 50,000 हक्काची घरं देण्यासाठी प्रशासनानं मिशन मोडवर काम करावं, अशा सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. आम्ही सोबती घरकुलाचे मोहिमेच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2ची आढावा बैठक पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. दरम्यान आम्ही सोबती घरकुलाचे या मोहिमेचा पालकमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ झाला. सर्वसामान्य गरीब कुटुंबाचं हक्काच्या घरकुलाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना आणि इतर राज्यस्तरीय घरकुल योजना प्रभावीपणे राबवा. जिल्ह्यातील गरजू कुटुंबांना 50,000 हक्काची घरं देण्यासाठी मिशन मोडवर काम करा, अशा सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. तसंच घरकुलाच्या ठिकाणी पिण्याचं पाणी, रस्ते, स्वच्छतागृह, वीज पुरवठा करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. 10 एप्रिलपर्यंत घरकुल बांधणीचं काम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना बक्षीस स्वरूपात गृहोपयोगी वस्तू देणार असल्याचंही पालकमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कार्तिकेयन एस, प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे, अग्रणी बँक व्यवस्थापक गणेश कोळसे, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.